नमस्कार, तर आज आपण Simple पायपुसणी डिझाईन बघणार आहोत. तुम्ही बघू शकता की ते Simple डिझाईन आहे हे, तरी देखील खूप सुंदर दिसत आहे. तर हे पायपुसणं मी उलनपासून बनवलं आहे, पण तुम्ही याला अगदी जुन्या साडीपासून किंवा ओढणीपासून देखील बनवू शकता किंवा याचा वापर तुम्ही पायपुसणं पण करू शकताच, पण ताटावरचा रुमाल किंवा ताटावरचं झाकण, टेबल मॅट या पूजा घरात बसकरसाठी अशा नानाविध प्रकारे याचा तुम्ही वापर करू शकता. तर तुम्ही हे पायपुसणं जर का पहिल्यांदा देखील विणत असाल तरी तुम्ही याला खूप इझिली विणू शकता. एवढं मी याला सोप्या पद्धतीत विणून दाखवलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 9 नंबरची स्टिक घेतलेली आहे किंवा 6 नंबरची मिळेल तर ती 6 नंबरची पण घेऊ शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीत आपण इथे सुरुवातीचे फासे टाकणार आहोत. डबल गाठ मारून धाग्याला आपण लावून घ्यायचं आहे. माझ्या धाग्यामध्ये डबल गाठ होते त्यामुळे मी तसाच धागा विणला आहे. पण सुरुवातीचे फासे असे आपल्याला टाकायचे आहेत. तर 30 फास्यांचं पायपुसणं हे आहे, तर 30 फासे इथे लावून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे मी कळ्या विणलेल्या आहे आणि तुम्हाला शेवटची कळी इथे मी विणून दाखवते. तर जसं सुरुवातीचे मी फासे टाकलेत तसेच इथे हे 30 फासे आहे. जसे की सुरुवातीला मी टाकलेत तर सुरुवात तिथूनही करू शकता तुम्ही. तर त्या 30 फास्यांना अशा पद्धतीत विणत आपल्याला खाली जायचं आहे. तुम्हाला मी शेवटची कळी याकरता विणून दाखवते की ते तुम्हाला अधिकच जास्त लक्षात येईल की समोर कशी कळी विणायची. पण सुरुवात करताना 30 फास्यांपासून जसे की सुरुवातीला फासे टाकले तसे टाकायचे आणि अशा पद्धतीत त्यांना विणत आपल्याला खाली जायचं आहे. पण सर्वप्रथम जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ किंवा माझं काम आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर अशा पद्धतीत आपल्याला आता वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे. तर 14 फासे खालून 14 फासे असे मोजायचे आहे आपल्याला आणि 14 फासे आपल्याला इथं सोडायचे आहे. 14 फास्यापर्यंत संपूर्ण काळे फासे लावायचे आणि स्टिकमध्ये आता 14 फासे उरलेले आहे. तर 14 फासे उरल्याना इथे आपण एक हिरव्या कलरचा धागा जॉईन करायचा आहे. माझा ऑलरेडी जॉईंट होता म्हणून मी तसाच उचलून लावला आहे, पण इथं नवीन धागा जॉईन करायचा आहे आणि समोरचे 12 फासे आपल्याला हिरव्या कलरच्या धाग्याने इथे लावायचे आहे. तर 12 फासे हिरव्या कलरनी लावायचे आणि 2 फासे मात्र काळ्या कलरची बिना विणल्याचीच सोडून द्यायची आहे. तर हे पायपुसणं गोलाकाराचं आहे, तर त्याचा एक बेसिकचा रूल असतो की आपल्याला 2 फासे हे बिना विणल्याचे खालून प्रत्येक लाईनला सोडायचे असतात. तर त्यामुळेच मी इथे 2 फासे विणले नाही, धाग्याला तिथूनच पलटवलं आहे, खालून वरच्या दिशेने मी विणत जात आहे.
तर जे काही बदल करायचे आहे आपल्याला ते संपूर्ण आपण केव्हा करणार आहोत, जेव्हा आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ त्यावेळेला करणार आहोत. पण खालून वर विणत जाताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणायचं आहे. तर खालून वर जेवढे पण हिरव्या कलरचे फासे दिसत आहे ते मी हिरव्या कलरच्याच धाग्याने लावणार आहे आणि काळे फासे काळ्या कलरच्या. तशा पद्धतीत आपण धाग्यांची आलटपलट करायची आहे आणि वरचे काळे फासे या काळ्या धाग्याने मी लावून घेते. तर शेवटपर्यंत आता काळ्याच फास्याने विणायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीत आपण एक पूर्णतः एक लाईन विणून झालेली आहे आपली. तर मी तुम्हाला परत आता दाखवते की समोरची लाईन कशी विणायची आहे ती. तर ही जी फर्स्ट लाईन आपण विणली आहे दोन फासे खालून सोडून, तर अशाच पद्धतीत आपल्याला आता 30च्या 30 फासे दोन दोन करत प्रत्येक लाईनला सोडायचे आहे, जे की मी समोर तुम्हाला दाखवणारच आहे. तर ही फर्स्ट लाईन विणली, इथून तुम्हाला दिसत असेल की थोडासा हिरवा कलरचा धागा हा वरच्या बाजूने जाताना दिसत असेल, म्हणजे थोडा वरती वरती. तर तो वरती जाण्याचं कारण हे आहे की आता आपण काळ्या कलरचे फासे काळ्या कलरच्या धाग्याने विणणार आहोत, पण शेवटचा एक काळा कलरचा फासा मात्र आपण समोरच्या हिरव्या कलरच्या धाग्याने लावायचा आहे. तर एक शेवटचा धागा जो उरेल फासा तो हिरव्या कलरने लावायचा आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला एक एक फासा जो आहे तो वरती सरकवायचा आहे, जेणेकरून मग थोडासा हिरव्या कलरचा जो की वरती जाताना दिसेल. ते बघा, हा शेवटचा जो फासा आहे काळ्या कलरचा तो हिरव्या कलरनी लावायचा. म्हणजेच काय झालं इथे, तर एक फासाने हिरव्या कलरचा एक फासा वाढलेला आहे हिरव्या कलरचा आणि काळ्या कलरचा कमी झालेला आहे. आता ही आपली दुसरी लाईन सुरू आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे पहिलेच की प्रत्येक लाईनला आपल्याला दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे, तर ह्या लाईनमध्ये देखील मी दोन फासे बिना विणल्याचे सोडणार आहे. तर हे बघ, हे फर्स्ट लाईनचे दोन आणि हे ह्या लाईनचे दोन सोडायचे. खालून वर विणत जाताना ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणत वरपर्यंत जायचं आहे. तर मी इथे विणून घेतलंय वरपर्यंत. आता बघा, ज्या पद्धतीत मी दुसरी लाईन विणली आहे त्याच पद्धतीत मी अजून दोन लाईन विणून घेते. एक फासा वरच्या दिशेने, खालून दोन फासे सोडत धाग्याला पलटून वर जायचे बस. जी आत्ता रिसेंटली मी 2 नंबरची लाईन विणली आहे तीच लाईन मी दोनदा रिपीट विणणार आहे. तर अशा पद्धतीत ही 4 लाईनी मी इथं विणून घेतलेल्या आहे आणि हा थोडासा एक एक वरती जाताना दिसत आहे. आणि 4 लाईनीचे हे बघा खाली दोन दोन प्रत्येकीने 6 फासे सुटलेले आहे आणि 2 फासे आता या लाईनमध्ये सुटतील, म्हणजे प्रत्येकी 4 हिरव्या कलरची फासे आपल्याला दोन दोन करत पाहायला मिळतील.
तर आता आपण वरपासून खालपर्यंत विणत जात आहोत. 4 लाईन मी हिरव्या कलरची विणून झाली आहे. आता इथे मी शेंद्री कलरचा धागा जॉईन करणार आहे. तर शेंद्री कलरचा धागा जॉईन करताना आपण तेव्हा काय करत होतो, एक एक नॉटनी वरती जात होतो, पण नवीन धागा जॉईन करायच्या वेळेस आपण 2 फासांनी डायरेक्टली वरती जाणार. म्हणजे काय, तर काळ्या कलरची 2 फासे जेव्हा वरतील त्याच वेळेस शेंद्री कलरचा धागा आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. अशा पद्धतीत जॉईन करायचे. 2 मी काळ्या कलरचे फासे शेंद्रीमध्ये करून घेतले, बाकीचे जेवढे पण हिरवे दिसत आहे तेवढे मी शेंद्रीमध्ये विणून घेते. फक्त सोडलेले नॉट खाली जे आपण प्रत्येक लाईनला 2-2 सोडलेले आहेत ते नाही विणायचे. तर ह्या लाईनचे देखील 2 फासे बिना विणल्याचेच खालून सोडायचे आहे, ते देखील दाखवते. हे बघा, तर हे 2 फासे सोडले. आता 4 फासे म्हणजे 8 फासे 4 4 वेळा सोडलेले आहेत, जे की हिरव्या कलरच्या लाईनचे होते. आता ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी वरती विणत यायचं आहे. ज्या पद्धतीत आपण एक एक करत हिरवे फास्यांना जसं वरती विणलंय त्याच पद्धतीत या शेंद्री कलरला विणायचं. फक्त हिरव्याच्या मी 4 लाईन विणल्या होत्या, पण शेंद्री कलरच्या मी 6 लाईन विणणार आहे इथे. तर हे बघा, शेंद्री कलरच्या याच्या धाग्याच्या मी 6 लाईन इथे विणून घेतल्या आणि प्रत्येकी 2-2 फासे मी व खालून सोडलेले आहे आणि एक एक फास्यानी इकडून वाढवलेलं आहे. तिथपर्यंत मी हे विणून घेतलंय. तर 6 फासे मी सोडले, म्हणजे 6 लाईन मी बनवले आहेत. तर त्याचे 12 फासे, प्रत्येकी 2-2 फासे म्हणजे 6 वेळा मी खालून फासे सोडणार आहे. आणि पिवळ्या कलरचा धागा इथे जॉईन केला. जसा शेंद्री आपण जॉईन केला आहे तसाच पिवळा जॉईन केला आहे. आणि पिवळ्या कलरचे हे बघा, शेंद्री कलरचे 1 2 3 4 5 6 फासे सुटलेले आहे. इथूनच धाग्याला पलटायचं आहे आणि वरती विणत जायचं आहे. तर हिरव्या कलरची मी 4 लाईन विणल्या, शेंद्री कलरच्या मी 6 लाईन विणल्या आणि पिवळ्या कलरच्या धाग्याच्या मी 3 लाईन विणणार आहे. तर 3 लाईन मी प्रत्येकी जसं एक एकनी वर जायचं आहे प्रत्येक लाईनला, जशी मी सेकंड लाईन विणून दाखवली त्याच पद्धतीत मी इथे विणल्या 3 लाईन पिवळ्या कलरच्या. तर हे अशा पद्धतीत ही कळी विणून झालेली आहे. हे बघा, 2-2 करत आपले 6 फासे पिवळ्या कलरची सुटलेली दिसत आहे आणि ही 2 फक्त काळ्या कलरची फासे स्टिकमध्ये उरलेली आहे. तर त्या दोनना असं विणत परत मागच्या दिशेने जायचंय आणि विणून वरती चालल्या जायचंय. म्हणजे काय, तर 30च्या 30 फासे आता 2-2 करत इथे सुटलेले आहे आपले. तर अशा पद्धतीत आता ही कळी विणून झाली आहे आणि आता आपण काय करणार आहोत, या कळीला संपूर्ण कळीला विणत विणत खालपर्यंत शेवटपर्यंत यायचं आहे. हे बघा, इथून ब्लॅक कलरच्या धाग्याने काळ्या कलरच्या धाग्याने शेवटपर्यंत विणायचं. शेवटातून परत वरती काळ्या कलरच्याच धाग्याने पूर्ण लाईन विणून घ्यायची. पण ही शेवटची कळी असल्यामुळे मी तर तुम्हाला एंडिंग करून दाखवते, पण विणताना तुम्ही जेव्हा फर्स्ट कळी विणशाल त्यावेळेस पूर्ण एक लाईन ब्लॅक कलरची विणायची आणि मग तुमच्या स्टिकमध्ये परतही 30 फासे काळ्या कलरचे उरतील, जसे की सुरुवात आपण 30 फाशांपासून केली. तर अशाच पद्धतीत कळीला कळी जोडत जोडत हे पायपुसणं आपलं तयार होईल. तर इथे बघा, मी तुम्हाला आता याचा शेवट करून दाखवते. तर 2 फासे मी घेतलेत, त्याला एकाच काळ्या कलरच्या धाग्याने विणले. विणलेला फासा समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा आहे. परत परत 2 फासे घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीत परत त्याला काळ्या कलरच्या धाग्याने विणायचं. परत समोरच्या स्टिकमध्ये परत 2 धाग्यांना एकच, 2 फासांना एकच धाग्याने विणायचं. अशा पद्धतीत आपण शेवटपर्यंत हे विणणार आहे, जेणेकरून हे पायपुसणं आता कितीही वापरा सुटणार नाही, काहीच नाही. तर शेवटपर्यंत असा याचा आपण एंड करून घेतला, शेवट करून घेतलाय. आता शेवट्याला आपल्याला हे धाग्यांना कट करायचं आहे आणि इथे गाठ लावून घ्यायच्या आहेत संपूर्ण धाग्यांच्या, तिन्ही चारी धाग्यांच्या तसंच करायचं आहे. ते गाठ लावल्याच्या नंतर इथे आपण एक सुईच्या धाग्याने किंवा असंच विणून शिवून घेणार आहोत. इथे उलनचा देखील धागा तुम्ही वापरू शकता विणायला, शिवायला. तर इथे अजून एक कळी तुम्ही ॲड करू शकता आणि आपलं पायपुसणं अशा पद्धतीत तयार होईल आणि दिसेल. तर पायपुसणं आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत.